नाशिक येथे झालेल्या आदिवासी बांधवांच्या आंदोलकांची सरकारनं दिशाभूल करत फसवणूक केल्याचा आरोप युवा नेते लकी जाधव यांनी केला असून आंदोलकांच्या समवेत बैठक केल्यानंतर दोन दिवसात निर्णय घेणार असल्याचं सरकारच्या वतीनं सांगण्यात आलंय. मात्र पंधरा दिवस उलटून पात्र आदिवासी युवकांना नियुक्त्या देण्यात आल्या नाहीत. सावरपाडा एक्सप्रेस म्हणून ओळखल्या जाणाऱ्या क्रीडापटू कविता राऊत यांचीही चुकीच्या पद्धतीनं नेमणूक करत फसवणूक केली. तसेच सरकारने कोणतेही पावले उचलली नसल्याचे आरोप युवा नेते लकी जाधव यांनी केलाय.
महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधवांना सर्वप्रथम जय आदिवासी, जय सेवा, जय जोहार. आज आपण बघतोय तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्ग आदिवासी पेसा पदभरतीसाठी नाशिक येथे महिनाभर आदिवासी उमेदवारांचं, तरुणांचं आंदोलन उभं राहिलं. अठ्ठावीस तारखेला लाखोच्या संख्येने आदिवासी नाशिक येथे एकत्र आले. त्याची दखल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी घेऊन तात्काळ मीटिंग बोलवली. एकोणतीस तारखेला ती मीटिंग संपन्न झाली. त्या मीटिंगमध्ये असं आश्वासन दिलं की दोन दिवसामध्ये आम्ही पेसाची काहीतरी अंमलबजावणी करतो आणि दोनच दिवसात आम्ही काहीतरी निर्णय लावतो. परंतु जो शिक्षकांचा जो कंत्राटी पद्धत जी आर आहे तो तात्काळ रद्द करतो. परंतु मुख्यमंत्र्यांनी आदिवासींच्या आंदोलनाची दिशाभूल करून आदिवासींना फसवलं आणि तो कंत्राटी पद्धतीचा जी आर पुन्हा काढून आता कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरायचं चालू आहे. आणि दोन दिवसाचं आश्वासन दिलं, दोन दिवसात या मुलांचे जे पात्र मुलं आहेत ती त्यांना पेसाच्या नियुक्त्या तात्काळ देऊ, सुप्रीम कोर्टात आम्ही तात्काळ अर्जन्सी दाखल करू. त्यांनी केली, पण सुप्रीम कोर्टाच्या तारखावर तारखा, आता अठरा सप्टेंबर तारीख आहे, परंतु दोन दिवस उलटून गेले, अजून पंधरा दिवस झालेत. आज पंधरा दिवस होऊनही आदिवासी तरुणांना नियुक्तीचा आदेश मिळतो. पुढच्या महिन्यामध्ये दहा ऑक्टोबरच्या आसपास आचारसंहिता लागायची शक्यता आहे. हे सरकार जाणून बुजून आचारसंहितेपर्यंत वेळ काढूपणा घेत आहे आणि आदिवासींना यांनी आश्वासनाचा गाजर दिलं दोन दिवसाचं, आदिवासींचं आंदोलन गुंडाळून लावलं. त्यामुळे याला कारणीभूत मिंदे फसवणूक अजितदादा यांनी आदिवासी पेसा करत्या आंदोलन कृती समितीला फसवलंय, महाराष्ट्र तमाम आदिवासी बांधवांना फसवलंय. त्यामुळे सर्व आदिवासी बांधवांनी एकत्रित येऊन या मिंदे फसवणूक अजितदादाला धडा शिकवण्यासाठी सगळ्यांनी आतापासून तयारी लागायचे, कारण हे तुम्हाला नोकऱ्या देऊ शकत नाही. दोन दिवसाचं आश्वासन दिलं, आज पंधरा दिवस होतात, तर काय इथून पुढे काय त्यांच्यावर विश्वास ठेवायचा? त्यामुळे या फसवणूक करणाऱ्या मिंदे सरकारला त्यांची जागा दाखवून देण्यासाठी सगळ्यांनी त्यांच्या आपल्या आदिवासी भागात त्यांना फिरू देऊ नका आणि आदिवासी कार्यकर्त्यांना सगळ्यांनी मिंदे सरकारच्या फसवणूकच्या अजितदादाच्या कोणत्या कार्यकर्त्याला, मंत्र्याला, संत्र्याला गावात येणं बंद करा. आदिवासी तरुणांनी आज एकत्र येण्याची गरज आहे आणि नवीन जी आर प्रमाणे खेळाडूंना देऊ केलेल्या क्रीडा अधिकारी प्रशिक्षणपदी ही नियुक्ती एम पी एसच्या सेवेच्या संवर्ग वगळून व आस्थापनाच्या अधिकार नसलेल्या संवर्ग क्रीडा विभागात तयार केला जाचक प्रयोग आहे. तो खेळाडूंवरती अन्याय करणारा प्रयोग आहे. या पदस्थापनेमध्ये क्लास वनचा बेसिक आहे, मात्र क्लास वनचे अधिकार मात्र काही नाही. अशी फसवणूक आदिवासी सामाजिक क्रीडापटू कविता राऊत हिची पण केलेली आहे. तिला पण उपजिल्हाधिकारी पद न देता एक साईडचं पद दिलेलं आहे. ते क्लास वनच आहे पण त्याला अधिकारच नाही. ते एक लॉलीपॉप देऊन कविता राऊत यांना शांत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे मिंदे सरकारने खेळाडू असलेल्या क्रीडापटू कविता राऊतचा अपमान केलेला आहे मिंदेने. त्यामुळे आम्ही या पदस्थापनेला आनंदित नसून आम्ही या मिंदे सरकारचा जाहीर निषेध करतो, कारण त्यांनी एका आदिवासी खेळाडूचा अपमान केलाय आणि पेसा भरतीच्या आंदोलकांना फसवलंय, वेड्यात काढलंय. आता आदिवासी तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल. त्यामुळे सगळ्या आदिवासी बांधवांनी आपल्याला वेड्यात काढणाऱ्या, फसवणाऱ्या, लबाड असलेल्या, चोर असलेल्या सरकारला मिंदे फसवून अजितदादाला जागा दाखवून देण्यासाठी सगळ्यांनी तयार राहा. जय आदिवासी, जय सेवा, जय जोहार.
यामुळे आदिवासी बांधवांची नाशिक येथे केलेल्या आंदोलनाची सरकारनं एक प्रकारे थट्टा उडवली असल्याचं चित्र समोर येत आहे. आता आदिवासी समाज व सरकार यामध्ये संघर्षमय परिस्थिती तयार होईल असं चित्र समोर येत आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे.